राईट हँड गन सप्लायर ज्याची ओळख गीते अगदी त्याच्यावरती मकोका हा लागला व त्या गीत्यासह सात जणांवरती मकोका लागला. कोण आहे ते सात महाशय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये एकूण पाच महिन्यात चार ह्या मोठ्या मकोका अंतर्गत कारवाया झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये walmik karad, सुदर्शन घुले ही पहिली गँग, दुसरी गँग हे आठवले गँग, तिसरी गँग सतीश भोसले प्रकरण आणि आता सात महाशय जे की walmik karad आणि dhananjay munde यांचे अगदी निकटवर्तीय कार्यकर्ते आहेत. यांनी केलेले बीड जिल्ह्यात असे भयंकर कांड आहेत, त्यांच्यामुळेच या सात जणांवर फिरच्या एस पींनी खचून कारवाई केली. आता हे सात महाशय नेमके कोण आहेत, आपण एकदा त्यांच्यावरती नजर टाकूया. रघुनाथ फड हा गँगचा म्होरक्या आणि टोळीचा प्रमुख असल्याचं सांगितलं जातं. राजेश फड, संदीप सोनवणे, विलास गीते, जगन्नाथ फड, बालाजी दहिफळे या सात जणांवरती बीडचे एस पी नवनीत कावत यांनी काही दिवसात मकोका अंतर्गत कारवाई केलेली आहे. तर जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दिपळे, विलास गीते या चार जणांना अद्याप पोलिसांनी पकडले आहे. त्यांच्यावरती कारवाई करत पोलिसांनी त्यांना जेरबंद केले आहे. गीते आणि राजेश फड हे दोन महाशय अद्याप फरार आहेत. गीतेचा इतिहास उभ्या महाराष्ट्राने पाहिला आहे, जो की बंदूक सप्लायर अशी त्याची ओळख. walmik karad याला जेव्हा पुण्याहून बीडला आणताना त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यानेच walmik karad ला पळवलं अशी देखील चर्चा होती. तर राजेश फड हा राष्ट्रवादीचा dhananjay munde यांचा जवळचा कार्यकर्ता आहे आणि तो एक राष्ट्रवादीचा पदाधिकारी देखील राहिला आहे. त्यावरती अनेक या कारवाया आणि त्याच्यावरती गंभीर गुन्हे देखील आहेत. dhananjay munde यांच्या अगदी निकटवर्ती असलेला कार्यकर्ता म्हणून त्याची ही ओळख आहे. मंडळी, तारीख होती अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस. परळी तालुक्यातील तंडोळी या गावाचे सहदेव वाल्मिक साठाई हे त्यांच्या काही कामानिमित्त बाहेर जात होते. ट्रॅक्टरचा हप्ता भरण्यासाठी त्यांनी घरातून दोन लाख सत्तर हजार इतकी रक्कम सोबत चालवली होती आणि हे सात महाशय रघुश रघुनाथ फड या गँगने त्यांना अडक अडवलं. अडवल्यानंतर त्यांच्यातील खिशातील जेवढे पैसे होते ते काढून घेतले आणि त्यांना जबर मारहाण केली. त्यांच्याकडे असलेले पैसे आणि त्यांना मारहाण करण्यात आली तेव्हा लोकांचा जमाव झाला. या जमावात ते वाचले आणि नंतर या गँगने त्यांना वाचलास आणि नंतर तुला जीवे मारू अशी धमकी दिली. त्याच्यावरती कारवाई झाली. मग आता अजित पवार यांनी म्हटल्याप्रमाणे कुणालाही सोडायचं नाही, त्याच अनुषंगाने नवनीत कावत यांनी पाच महिन्यात ही चौथी कारवाई केली आहे, जे की वाल्मिक कराडचीच ही एक खोक्यात गुंड टोळी आणि dhananjay munde हे त्यांच्या अगदी जवळचे आहे. वाल्मिक कराडचा चेला, वाल्मिक कराडचा राईट हँड गन सप्लायर ज्याची ओळख गीते अगदी त्याच्यावरती मकोका हा लागला व त्या गीत्यासह सात जणांवरती मकोका लागला. कोण आहे ते सात महाशय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये एकूण पाच महिन्यात चार ह्या मोठ्या मकोका अंतर्गत कारवाया झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये walmik karad, सुदर्शन घुले ही पहिली गँग, दुसरी गँग हे आठवले गँग, तिसरी गँग सतीश भोसले प्रकरण आणि आता सात महाशय जे की walmik karad आणि dhananjay munde यांचे अगदी निकटवर्तीय कार्यकर्ते आहेत. यांनी केलेले बीड जिल्ह्यात असे भयंकर कांड आहेत, त्यांच्यामुळेच या सात जणांवर फिरच्या एस पींनी खचून कारवाई केली. आता हे सात महाशय नेमके कोण आहेत, आपण एकदा त्यांच्यावरती नजर टाकूया. रघुनाथ फड हा गँगचा म्होरक्या आणि टोळीचा प्रमुख असल्याचं सांगितलं जातं. राजेश फड, संदीप सोनवणे, विलास गीते, जगन्नाथ फड, बालाजी दहिफळे या सात जणांवरती बीडचे एस पी नवनीत कावत यांनी काही दिवसात मकोका अंतर्गत कारवाई केलेली आहे. तर जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दिपळे, विलास गीते या चार जणांना अद्याप पोलिसांनी पकडले आहे. त्यांच्यावरती कारवाई करत पोलिसांनी त्यांना जेरबंद केले आहे. गीते आणि राजेश फड हे दोन महाशय अद्याप फरार आहेत. गीतेचा इतिहास उभ्या महाराष्ट्राने पाहिला आहे, जो की बंदूक सप्लायर अशी त्याची ओळख. walmik karad याला जेव्हा पुण्याहून बीडला आणताना त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यानेच walmik karad ला पळवलं अशी देखील चर्चा होती. तर राजेश फड हा राष्ट्रवादीचा dhananjay munde यांचा जवळचा कार्यकर्ता आहे आणि तो एक राष्ट्रवादीचा पदाधिकारी देखील राहिला आहे. त्यावरती अनेक या कारवाया आणि त्याच्यावरती गंभीर गुन्हे देखील आहेत. dhananjay munde यांच्या अगदी निकटवर्ती असलेला कार्यकर्ता म्हणून त्याची ही ओळख आहे. मंडळी, तारीख होती अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस. परळी तालुक्यातील तंडोळी या गावाचे सहदेव वाल्मिक साठाई हे त्यांच्या काही कामानिमित्त बाहेर जात होते. ट्रॅक्टरचा हप्ता भरण्यासाठी त्यांनी घरातून दोन लाख सत्तर हजार इतकी रक्कम सोबत चालवली होती आणि हे सात महाशय रघुश रघुनाथ फड या गँगने त्यांना अडक अडवलं. अडवल्यानंतर त्यांच्यातील खिशातील जेवढे पैसे होते ते काढून घेतले आणि त्यांना जबर मारहाण केली. त्यांच्याकडे असलेले पैसे आणि त्यांना मारहाण करण्यात आली तेव्हा लोकांचा जमाव झाला. या जमावात ते वाचले आणि नंतर या गँगने त्यांना वाचलास आणि नंतर तुला जीवे मारू अशी धमकी दिली. त्याच्यावरती कारवाई झाली. मग आता अजित पवार यांनी म्हटल्याप्रमाणे कुणालाही सोडायचं नाही, त्याच अनुषंगाने नवनीत कावत यांनी पाच महिन्यात ही चौथी कारवाई केली आहे, जे की वाल्मिक कराडचीच ही एक खोक्यात गुंड टोळी आणि dhananjay munde हे त्यांच्या अगदी जवळचे आहे. walmik karad चा चेला, वाल्मिक कराडचा राईट हँड गन सप्लायर ज्याची ओळख गीते अगदी त्याच्यावरती मकोका हा लागला व त्या गीत्यासह सात जणांवरती मकोका लागला. कोण आहे ते सात महाशय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये एकूण पाच महिन्यात चार ह्या मोठ्या मकोका अंतर्गत कारवाया झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये walmik karad, सुदर्शन घुले ही पहिली गँग, दुसरी गँग हे आठवले गँग, तिसरी गँग सतीश भोसले प्रकरण आणि आता सात महाशय जे की walmik karad आणि dhananjay munde यांचे अगदी निकटवर्तीय कार्यकर्ते आहेत.
यांनी केलेले बीड जिल्ह्यात असे भयंकर कांड आहेत, त्यांच्यामुळेच या सात जणांवर फिरच्या एस पींनी खचून कारवाई केली. आता हे सात महाशय नेमके कोण आहेत, आपण एकदा त्यांच्यावरती नजर टाकूया. रघुनाथ फड हा गँगचा म्होरक्या आणि टोळीचा प्रमुख असल्याचं सांगितलं जातं. राजेश फड, संदीप सोनवणे, विलास गीते, जगन्नाथ फड, बालाजी दहिफळे या सात जणांवरती बीडचे एस पी नवनीत कावत यांनी काही दिवसात मकोका अंतर्गत कारवाई केलेली आहे. तर जगन्नाथ फड, सुदीप सोनवणे, बालाजी दिपळे, विलास गीते या चार जणांना अद्याप पोलिसांनी पकडले आहे. त्यांच्यावरती कारवाई करत पोलिसांनी त्यांना जेरबंद केले आहे. गीते आणि राजेश फड हे दोन महाशय अद्याप फरार आहेत. गीतेचा इतिहास उभ्या महाराष्ट्राने पाहिला आहे, जो की बंदूक सप्लायर अशी त्याची ओळख. walmik karad याला जेव्हा पुण्याहून बीडला आणताना त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्यानेच walmik karad ला पळवलं अशी देखील चर्चा होती. तर राजेश फड हा राष्ट्रवादीचा dhananjay munde यांचा जवळचा कार्यकर्ता आहे आणि तो एक राष्ट्रवादीचा पदाधिकारी देखील राहिला आहे. त्यावरती अनेक या कारवाया आणि त्याच्यावरती गंभीर गुन्हे देखील आहेत. dhananjay munde यांच्या अगदी निकटवर्ती असलेला कार्यकर्ता म्हणून त्याची ही ओळख आहे. मंडळी, तारीख होती अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस. परळी तालुक्यातील तंडोळी या गावाचे सहदेव वाल्मिक साठाई हे त्यांच्या काही कामानिमित्त बाहेर जात होते. ट्रॅक्टरचा हप्ता भरण्यासाठी त्यांनी घरातून दोन लाख सत्तर हजार इतकी रक्कम सोबत चालवली होती आणि हे सात महाशय रघुश रघुनाथ फड या गँगने त्यांना अडक अडवलं. अडवल्यानंतर त्यांच्यातील खिशातील जेवढे पैसे होते ते काढून घेतले आणि त्यांना जबर मारहाण केली. त्यांच्याकडे असलेले पैसे आणि त्यांना मारहाण करण्यात आली तेव्हा लोकांचा जमाव झाला. या जमावात ते वाचले आणि नंतर या गँगने त्यांना वाचलास आणि नंतर तुला जीवे मारू अशी धमकी दिली. त्याच्यावरती कारवाई झाली. मग आता अजित पवार यांनी म्हटल्याप्रमाणे कुणालाही सोडायचं नाही, त्याच अनुषंगाने नवनीत कावत यांनी पाच महिन्यात ही चौथी कारवाई केली आहे, जे की वाल्मिक कराडचीच ही एक खोक्यात गुंड टोळी आणि dhananjay munde हे त्यांच्या अगदी जवळचे आहे. वाल्मिक कराडचा चेला, वाल्मिक कराडचा राईट हँड गन सप्लायर ज्याची ओळख गीते अगदी त्याच्यावरती मकोका हा लागला व त्या गीत्यासह सात जणांवरती मकोका लागला. कोण आहे ते सात महाशय, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मंडळी, बीड जिल्ह्यामध्ये एकूण पाच महिन्यात.